आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की एसटी चालकांचे वेगवेगळे व्हिडिओ आपण ऐकत पाहत बघत असतो. अशीच एका एसटी चालकाची स्टंटबाजी कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. पुराच्या पाण्यातून बस चालवण्याचा प्रयत्न हा एसटी चालक करतोय. Raigad मधील नदी पुलावरील व्हिडिओ समोर आलाय. भरव अंबा नदी हा नदीवरचा पूल हा पाण्याखाली गेला होता आणि भर पाण्यातून त्यानं ही बस काढलेली आहे. एसटी चालकाची ही स्टंटबाजी समोर आली आहे. थोडंसं धाडसच त्याने केलेलं आहे. खरं तर जेव्हा अनेक जीव आपल्या सोबत असतात तेव्हा त्यांची काळजी आधी करणं गरजेचं असतं. पुराच्या पाण्यातून या एसटी चालकाने बस काढली आहे. पुराच्या पाण्याला प्रवाह असतो आणि त्याला वेग असतो, ओढ असते त्याला. त्यात अनेक घडामोडी आपण पाहिल्यात, बाईक वाहून जाणे, गाडी वाहून जाणे आणि अशा वेळेला बस चालकाने बस पुराच्या पाण्यातून आणलेली आहे. आमचे प्रतिनिधी प्रमोद पाटील यांच्याशी बोलूया. प्रमोद, काय माहिती, जे प्रत्यक्षदर्शी होते त्यांचं काय म्हणणं पडलं, या चालकाशी काही बोलणं झालंय का, त्याने काही प्रतिक्रिया दिली आहे का?
नाही, खरं तर आपण म्हणू शकतो की धाडस, मात्र हे धाडस अंगलट येणारं धाडस असं म्हणावं लागेल. धाडस कुठं करावं ह्याला एक एक मर्यादा असतात. मात्र पालीवरून बस सुटली होती सकाळी 10:45 वाजताची ही जी बस होती घोडगाव मार्गे पेण जाणारी बस होती आणि या आंबा नदीवर आली. आपण बघा सर, Raigad जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे, अनेक नद्यांच्या पाणी पातळीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढ आहे आणि ज्या नदीच्या पुलावर आपण बघत असाल प्रवाह प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचा पाण्याचा आहे आणि अशा परिस्थितीमध्ये भरलेली बस त्याने एका बाजूला दुसऱ्या बाजूला नेण्याचं धाडस जे केलेलं आहे ते प्रचंड हानिकारक आणि धोकादायक अशा प्रकारचं होतं. चालकाशी आपलं बोलणं झालं नाही, मात्र एसटी स्थानकाच्या आगाराच्या व्यवस्थापकाबरोबर बोलणं झालेलं आहे.
बरोबर
आपण त्याच्यावर कारवाई करतोय अशा प्रकारची त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. मात्र आता त्या ठिकाणच्या परिसरातील नागरिकांची ही मागणी आहे की अशा प्रकारच्या चालकावर कारवाई व्हावी, कारण अशी भरलेली बस प्रवाहातून बाहेर काढणं जर थोडासा इकडे तिकडे जर झाला असता तर नक्कीच ती बस पूर्ण प्रवाहामध्ये वाहून गेली असती आणि दुर्दैवाने नको ती घटना घडू शकली असती. मात्र हे धाडस आहे, हे अंगलट येणारं धाडस आहे, हे जीवावर बेतणारं धाडस आहे. अनेक घटना आपण महाराष्ट्रामध्ये बघतोय की अशा प्रकारचे सेल्फीचे धाडस केले जातात आणि त्यातून जीवितहानी होते आणि तशाच प्रकारचा हा धाडस बस चालकाचा जो अंगलट येणारा धाडस होता.
बरोबर बरोबर आहे प्रमोद, तुम्ही खूप बरोबर म्हणालात की अंगलट येणार आहे धाडस आहे. धाडस तेव्हा करावं जेव्हा आपण फार फार तर एकटे असू, पण एवढी लोक सोबत असताना अशा प्रकारे अंगलट येणारं धाडस करणं हे चूक आहे. धन्यवाद, आपण सविस्तर माहिती दिली त्याबद्दल.